नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज इरिगेशन कॉलनी निरा, तालुका पुरंदर येथे श्री गणेशाचं जे पुरातन मंदिर आहे आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी माघी गणेश जयंतीची इथं धामधूम सुरू असताना या ठिकाणी अथर्व शीर्षपठण तसेच विविध उपक्रमांनी आज गणेश जयंती साजरी होत आहे. धन्यवाद.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मुदाकरातमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैतकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकं नमामि तं विनायकं नमामि तं विनायकं. मंगलमूर्ती मोरया. या ठिकाणी इरिगेशन कॉलनी गेले 50 वर्षाचा हा अनुभव आहे आमचा. या ठिकाणी साक्षात ब्रह्मा विष्णू महेश या ठिकाणी साक्षात असे अवतरले आहेत. हे स्वयंभू स्थान असे अशा निरेत कुठेही नाही. या ठिकाणी हे तीन आपले हे आहेत ना, हे तीन पाषाण आहेत, एक ब्रह्मा, एक विष्णू आणि एक महेश, असे तिघांची अधिष्ठान आहे. आकार ब्रह्मा, उकार विष्णू, मकार महेश जाणेल ऐसा गजानन. असा हा गजानन साक्षात या ठिकाणी आमच्या इरिगेशन अवतरला आहे. या ठिकाणी दरवर्षी गणेश जयंतीला म्हणजे माघ शुद्ध चतुर्थी, विनायक चतुर्थी या दिवशी गणेश याग या ठिकाणी मोरया ग्रुपचे आमचे सगळे कार्यकर्ते, विशेषतः भाऊ संतोष गवळी, उन्मेष आहेत, ऋषिकेश आहेत, सुरेश आहेत, आमचे सर्व कामाला भूषण जैन आहेत, आमचे वडील गजानन गोविंद घोडके हे सुद्धा पूर्वीपासून आमची सेवा या ठिकाणी अर्पवती. या मोरया ग्रुपमुळे आता एक या ठिकाणी मोर्याने हे सगळे सेवा करून घेतात. या ठिकाणी आज गणेश यागाचे आज हवन झालं, 1121 मोदक या ठिकाणी हवन झालं. तसेच गणपती अथर्वशीर्ष पठण, दरवर्षी आंबा महोत्सव, द्राक्ष महोत्सव, वैशाख महिन्यात चंद्राची ओटी असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी मोरया ग्रुपमध्ये या ठिकाणी साजरे होतात. असा हा सोहळा न भूतो न भविष्यती असा हा कार्यक्रम दरवर्षी आपल्याला या ठिकाणी मोरया बाप्पा साक्षात आमच्यातनं करून घेतात. असा आम्हाला अनुभव येतो की ही सेवा कशी घडती हे आम्हाला साक्षात मोरयाच करून घेतात. या ठिकाणी आमचे हे भाऊसुद्धा बोलतील. मोरया.
जय गजानन. आमचे आदरणीय मार्गदर्शक सचिन काका घोडके तसेच आमच्या प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय संतोषभाऊ गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन काकांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही विविध उपक्रम राबवत असतो वर्षभर. त्यातलाच हा एक मुख्य उपक्रम म्हणजे माघी गणेशोत्सव. या 2 दिवसामध्ये आम्ही आमचं होम होतं, याग होतो. त्यानंतर आत्ता जो रात्रीचा अथर्वशीर्ष पठणचा कार्यक्रम चालू आहे तोही आम्ही एक उपक्रम सादर करत असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 12 वाजता पंचमीला महाप्रसाद आम्ही असतो. साधारण आमच्या इथे एक 1.5 ते 2 हजार लोकांचं आम्ही जेवण बनवतो आणि तेही अगदी सात्विक पद्धतीचं असतं, जसं की ते विदाऊट कांदा लसूणचं आम्ही बनवतो. आणि अशा पद्धतीने आम्ही विविध उपक्रम राबवत असतो. तर मी या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की आम्ही जे सचिन काकांनी सांगितले ते आम्ही जे उपक्रम राबवत असतो त्यासाठी आम्हाला विविध स्तोत्रातून जे मदत करतात त्या सगळ्यांचे मी या माध्यमातून आभार मानू इच्छितो. धन्यवाद. जय गजानन.
आज मोरया प्रतिष्ठानतर्फे गणेश जयंतीनिमित्त पहाटे दुग्धाभिषेक करण्यात आला सचिन काका घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली. नंतर सकाळी 8 वाजल्यापासून 7 ब्राह्मणांच्या साह्याने गणेश याग संपन्न झाला. नंतर आत्ता 6 वाजता अथर्व शीर्ष आणि उद्या पंचमीनिमित्त महाप्रसाद सर्व गणेश भक्तांच्या सहकार्याने उद्या होणार आहे. अशा प्रकारे मोरया प्रतिष्ठानचे दरवर्षी कार्यक्रम आम्ही राबवत असतो. त्यात गजानन घोडके यांचं प्रामुख्याने पहिल्यापासून गेली 50 वर्षापासून ते मोरयाची सेवा करतात. इथं सकाळी पहाटे पाणी भरण्यापासून जे त्यांचं काम चालू होतं ते रात्री 10 वाजेपर्यंत, रात्री नैवेद्य दाखवण्यापर्यंत त्यांचं काम असतं. त्यांचं वय आत्ता 82 वर्षे आहे. तर 82 वर्षा माणूस असूनसुद्धा चिरतरुण्य असे तरुणांना लाजवल असं काम करत असतो. 1-2 मिनटं त्यांच्याशी बातचीत.
लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगंधानुलिप्तांगं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकंपिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतच सृष्टार्दौ प्रकृते पुरुषात् परं देवं ध्यायन्ति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो रातपते नमो गणपते नमः प्रमथपते नमस्तेऽस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. श्री स्वानंदेशार्पणमस्तु. श्री गणेशाय नमः. ओम नमस्ते गणपते. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. हृदं वच्मि सत्यं वच्मि अवत्व माम अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवाणुचाणमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवत्तरात्तात अवदक्षिणात्तात अवचोर्ध्वार्धात अवाधरात्तात सर्वतो मा पाहि पाहि समन्तात. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मय त्वं आनंदमयस्त्वं ब्रह्ममय त्वं सच्चिदानंदानंदिवसी त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति.
लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणस्थितम् आविर्भूतं दृष्ट्याग्नो प्रकृते प्रचाकरम् एवं ध्यायति नित्यं स योगी योगिनां नमो व्रातपतये नमो गणपतये नमो ब्रह्मपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री गणपतये नमो नमः.
फुलगाव.
मंगलमूर्ती.
श्री गणेशाय नमः. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खलिदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वमाम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवारुचानवशिष्य अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वार्धात् अवाधरात्तात् सर्वतो मा पाहि पाहि सर्व विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयिष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्सुवः गणादि पूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार परतर अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपं गकारो पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वार शान्तिरूपं बिन्दुरुक्तरूपं नादसन्धानं संहिता संधि सैषा गणेश विद्या गणपुरुषी विस्तृत गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गं गणपते वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार परतर अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपं गकारो पूर्वरूपम् आकारो मध्यमरूपम् अनुस्वार शांतिरूपं बिंदुरुक्तरूपं नादसन्धानं संहिता संधि सैषा गणेश विद्या गणपुरुषी विस्तृत गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गं गणपते नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदत्सुवर्धहस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं.
सर्वं यदिदं त्वयि निवेशयति, सर्वं यदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वम् अवस्थात्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमा.